नमस्कार मंडळी, मी कोकणी विदू खांबे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज खूप दिवसानंतर रेसिपीची व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या घरी गावावरून फणस आला आहे, त्या फणसाची भाजी बनणार आहे. आई बनवते आज, आईच्या हातची तुम्हाला रेसिपी बघायला मिळणार आहे. तर थोडा दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया आपण आता डायरेक्ट घरामध्ये. थोडा बाहेर आहे, इकडे पॅसेजमध्ये दाखवतो तुम्हाला. आई तिकडे करते फणसाची भाजी, ते दाखवतो. चला जाऊया आपण. बघा इकडे आई फणसाची पुरी कुरी ही करून घेतले, उकडवून घेतले आणि आता इकडे ही करते, बारीक करते. बघा ही असं जाड जाड आहे ना, तर अशी बारीक करते. हे बघा इकडे आज तुम्हाला आईच्या हातची रेसिपी बघायला मिळणार आहे. तर बघा इकडे रेसिपीला आता सुरुवात झाली. इकडे बघा तेल टाकते, बघा तेल टाकलंय तीन चम्मच. आणि इकडे बघा अशी सर्व तयारी करून घेतले. तर इकडे बघा लसूण टाकले, असा आवाज येतोय ताडताड. आणि इकडे बघा आता कांदा टाकते. बघा इकडे असा कांदा ऍड केलाय, तर परतवून घेते, तर लालसर होईपर्यंत थोडा ब्राऊन मध्ये. बघा इकडे तीळ वाटून घेतले, काळे तीळ. बघा असे काळे तीळ टाकलेत फणसाच्या कुरीमध्ये.
आणि आता हळद हळद ॲड करून झाले. हे काय गरम मसाला, हा गरम मसाला.
गरम मसाला.
इकडे आपला घरगुती मसाला, लाल तिखट मसाला घरगुती तीन चार चम्मच टाकले. तिखट आहे ना त्याच्यामुळे तीन चार चम्मचच टाकले.
काय?
आणि इकडे बघा खोबरा, आपला कोकणी माणूस आपल्या जेवणामध्ये खोबरा लागतोच, खोबऱ्याशिवाय चव नाही. तर बघा इकडे खोबरा, बघा इकडे खोबरा ॲड केलाय
आता
आणि
कोथिंबीर.
कोथिंबीर बघा असं सर्व ॲड केलंय. बघा असं सर्व ॲड करून झालं. आता सर्व मिक्स करते. इकडे मीठ ॲड करते चवीनुसार. बघा आता मीठ ॲड करून झालंय. इकडे सर्व मिक्स करून झालंय. आणि आता इकडे कढई आहे, त्या कढईत टाकते. इकडे मस्त असं लालसर झालाय कांदा. आणि बघा इकडे ॲड करते. आता सर्व मिक्स केलंय.
तर बघा असं मस्त असा मिक्स करून झालाय. आता सर्व कांदा वगैरे आता मिक्स करते बघा अशा प्रकारे. बघा असं मिक्स करते आता कांदा वगैरे. भाजी व्यवस्थित शिजण्यासाठी आता वरती झाकण ठेवलंय. नंतर शिजून झालं की दाखवतो तुम्हाला कशी वाटते ती. बघा मस्तपैकी अशी तर शिजलंय. बघा किती मस्त वाटतंय, भारी. आपल्या कोकणी पद्धतीत फणसाची भाजी म्हणजे कुरीची भाजी. बघा जबरदस्त. आहा, वास पण असा मस्त सुगंध वास सुटलाय. बघा आईच्या हातची फणसाची भाजी बघा मस्त अशी शिजले बघा. नमस्ते मंडळी, तर मस्त भाजी वगैरे झाले आताच आईच्या हातची. तर तुम्हाला आजची व्हिडिओ ही आपली रेसिपीची दाखवण्याची होती. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.